आजार होण्याची सुरुवात होते जर हे मुलं ग्राउंडवर खेळले नाही तर. आणि मग डिप्रेशन, एन्झायटी असे मोठे मुलं झालेले आपल्याकडे डिस्ट्रिक्ट मेंटल हेल्थ प्रोग्राम किंवा मानसिक विभाग सरकारी दवाखान्यामध्ये येतात. आणि मी नुकताच तिथे बसतो, काही वर्ष झाले. माझा परिचय, मी कमलेश पिसाळकर, मी क्लिनिकल सायकोलॉजिस्ट आहे. सर्व शिक्षा अभियान, समग्र शिक्षा अभियान या याच्यामध्ये, म्हणजे जे जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था आणि शिक्षण विभाग याच्यामध्ये. पण माझं डेप्युटेशन आहे लर्निंग डिसेबिलिटी सेंटर. जे लर्निंग डिसेबिलिटी अध्ययनाक्षम मुलं असतात त्यांचं सर्टिफिकेट करण्यासाठी सिव्हिल हॉस्पिटल, सामान्य रुग्णालय वर्धा इथे आहे. सोबतच DIC district early intervention centre हा याचा चार्ज पण काही दिवसापूर्वी माझ्याकडे होता आणि ह्या मुलांचं सर्टिफिकेटसुद्धा माझ्याकडे होतं. त्यामुळे मागील 3-4 महिन्यातलं जे सर्टिफिकेट आहे, IQ test करायचं आणि सर्टिफिकेट बनवायचं, हे माझ्या ह्याच्यातून झालेलं आहे. त्यामुळे या मुलांना सुद्धा मी जवळपास ओळखतो ज्यांचे सर्टिफिकेट आत्ता 3-4 महिन्यात झालेले आहे. Plus mental health DMSP district mental health प्रोग्राममध्ये बसत असल्यामुळे मानसिक आजार ज्यांना होतात ते मुलंसुद्धा आम्हाला तिथं बघायला मिळतात. आणि हे मुलं जेव्हा तिथे येतात तेव्हा आम्हाला वाटते की आता काहीतरी या मुलांसाठी करायला पाहिजे. म्हणजे प्रिव्हेन्शन काय आहे शारीरिक मानसिक आजारावर प्रिव्हेन्शन काय? तर स्पोर्ट्स, खेळ एक मोठं प्रिव्हेन्शन आहे. आपल्याला माहीत आहे की याचा अभ्यास करण्याची, शिकण्याची क्षमता किती आहे. जर विचार केला तर 8वी ते 9वीच्या वर्गाच्या बाहेर हे समोर जाऊ शकणार नाही त्यांच्या बुद्धिमत्तानुसार. पण त्यांचा शारीरिक आणि मानसिक आजार जर चांगला राहायचा असेल
बसा.
तर त्यांना योगा, प्राणायाम प्लस कराटे पण आपण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व करतो, कराटे, जुडो, कारण की या मुलावर अत्याचार होण्याचं प्रमाण खूप आहे.
समोर बसा.
मागच्या वर्षीची गोष्ट आहे, लॉकडाऊनच्या नंतर कळमेश्वरला एक शाळा आहे आणि त्या शाळांनी स्पेशल डिमांड होती, त्या 3 मुलीवर अत्याचार झाले, म्हणजे त्यांच्या ग्रामीण भागात झाले शेजारा पाजाराकडून, आणि त्याच्यासाठी मग त्यांनी गव्हर्नमेंटकडे अप्लाय केला की या मुलींच्या पालकांना यांना असं काहीतरी प्रशिक्षणसाठी आम्हाला कोणतरी पाहिजे.
ते बोलू नका, पहिले बोलू नका.
तर आपल्याकडे CRC आहे, नॅशनल इन्स्टिट्यूट नागपूरची, आणि त्यांनी मला बोलवलं आणि त्यांचा आम्ही पालकांसाठी आपण सेशन घेतलं. तर मग मी विचार केला की आपल्या वर्धा जिल्ह्यातल्या सर्व मुलांना आपण कराटे शिकवायला पाहिजे आणि आपल्याकडे पण केसेस येतात वर्धेमध्ये सुद्धा. तर ह्या वातावरणात हे मुलं त्यांना प्रोटेक्शन भेटतात. म्हणजे शाळेमध्ये सर्व सुशिक्षित आहे, शिकलेले आहेत, असं काही होत नाही. पण जेव्हा हे घरी जातात, बाहेर जातात, शेतामध्ये जातात, तर पालकांना चिंता पडतात, माझ्या मुलाचं बरं वाईट तर होणार नाही ना.
आहे का नाही, वाटते की नाही? तर त्याच्यासाठी आपलं म्हणतो की त्या मुलांना कराटे शिकवलं पाहिजे. म्हणजे त्याला जर कोणी इजा करत असेल, कोणी बॅड टच करत असेल, वाईट नजरेने बघत असेल, तर त्यानं कराटेच्या माध्यमातून आपलं संरक्षण केलं पाहिजे. त्यामुळे जुडोचे सर सुद्धा आपल्याकडे, सर कुस्ती पण शिकवतात, म्हणून आपल्यासोबत स्पोर्ट्सचं पण अटॅचमेंट आहे. आणि DHO ऑफिसला योगा टीचर आहे, त्यांना सुद्धा आपण मागच्या ट्रेनिंगमध्ये इन्व्हॉल्व केलं होतं. तेव्हा जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेला स्पेशल टीचरचं, ज्याच्यामध्ये जिल्हा परिषदचे स्पेशल टीचर आणि विशेष शाळेचे स्पेशल टीचर यांना सुद्धा आपण बोलवलं, योगा टीचरला बोलवलं, त्यांना एक दिवसाचं आपण ट्रेनिंग दिलं. याच्यामध्ये गव्हर्नमेंटचा असा काहीच फंड नाही, तरी पण आपल्या जिल्ह्यातली ही सुरुवात आहे. आणि आत्ता या महिन्यामध्ये समाज कल्याण विभागतर्फे सर्व साथी शाळेला आपण याचं व्हिजिट आणि पालकांचं प्रशिक्षण लावलेलं आहे, नाव नोंदणी लावलं आहे. पहिलं शाळेचं नोंदणी स्पेशल ऑलिम्पिक भारतमध्ये व्हायला पाहिजे, दुसरी विद्यार्थ्याची नोंदणी, आणि पहिली एक शाळा वर्धा जिल्ह्यातली ज्यांनी पूर्ण शाळेचं रजिस्ट्रेशन करून पाठवलं, त्यांचे नाव वगैरे, मला वाटते बरोबर आहे, सर्वांनी टाळ्या वाजवायला पाहिजे मुलाला सर्वांनी. पहिली अशी शाळा ज्या शाळेने रजिस्ट्रेशन केलं पूर्ण मुलांचं, एक लिस्ट आपल्या ग्रुपवर टाकली. दुसरं, या शाळेचं वातावरण मला खूप आवडलं, म्हणजे स्पोर्ट्स खेळण्यालाही ग्राउंड या शाळेकडे आहे, जागा आहे, काही साहित्यसुद्धा या शाळेमध्ये आहे आणि एक निसर्गरम्य वातावरण आहे. असं सहजासहजी कोणत्या शाळेला भेटत नाही. बऱ्याचशा शाळा आहे शहरामध्ये आहे आणि या मुलांना एक निसर्गरम्य वातावरण भेटलेलं आहे. पुन्हा आपल्याकडे आज आलेले यादव कोटुरकर सर यांचं पण एक अभिनंदन करूया की हे परमनंट होणार आहे.
हो, नक्की.
आणि या येनोराचे हे केंद्रीय विशेष शिक्षक असणार आहे, ज्याच्यामुळे आजूबाजूच्या मुलांसुद्धा स्पोर्ट्समध्ये इन्व्हॉल्व व्हायला पाहिजे.
टाळ्या टाळ्या
एक जोरदार टाळ्या वाजवूया त्यांच्यासाठी. यांचा एक नंबर तुमच्याकडे असू द्या, सर शाळेला भेट द्यायला येतच असेल.
आहेत. आहे, नंबर आहे, कॉन्टॅक्ट आहे माझे.
आणि आपले स्थानिक आहेत, विशेष म्हणजे हिंगणघाटचेच आहेत, त्याच्यामुळे तो एक चांगला लाभ तुम्हाला भेटत आहे. सरांना कॉल केला, सर स्वतःहून यायला तयार झाले. सरांसाठी एक वेळ जोरदार टाळ्या वाजवूया. सरांच्या माध्यमातून पुन्हा एक योगा टीचर मॅडम आहेत, त्या सुद्धा म्हणाल्या जर मला वेळ भेटला तर मी येईल किंवा पुढे त्या येणार. तर योगा क्लास सोबत कराटेचा क्लास जसा जेवढा होईल आणि सर जसा वेळ देईल किंवा सरांच्या आजूबाजूला जसे विद्यार्थी असेल, आपलं एक म्हणणं आहे की रेग्युलर मुलगा ग्राउंडवर स्पोर्ट्स खेळला पाहिजे. जर तुमचा मुलगा ग्राउंडवर स्पोर्ट्स खेळेल, त्याची हायपर ॲक्टिव्हिटी कमी होईल, म्हणजे पुढं भविष्यामध्ये इथं जे बघितलेले जे मुलं आहेत जवळपास माइल्डमध्ये येतात, एखादाच मुलगा मॉडरेटमध्ये असेल तर तुमचा मुलगा स्वतःचे काम करून काही व्होकेशनल काम करू शकतो या लेवलमध्ये तेव्हाच जाईल जेव्हा तो दररोज काही ना काही काम करेल.
हो.
खेळ म्हणजे त्याची शारीरिक हालत चांगली राहील, हातपाय चांगले राहील, तर तो कोणतं ना कोणतं काम देऊ शकतो. पुन्हा व्होकेशनलचं पण आपण एक फ्युचरमध्ये गव्हर्नमेंटसोबत तयार करतो की तुमच्या मुलाला 100 रुपये रोज तरी भेटायला पाहिजे, पुढे 200 रुपये, 500 रुपये, 1000 रुपये, असं काहीतरी काम त्याला भेटायला पाहिजे. जिथं तो असेल तिथं घरी किंवा ज्या एरियात असेल त्या एरियामध्ये हा आपण एक तयार करतो आपल्या वर्धा जिल्ह्यामध्ये एक उपक्रम स्पोर्ट्सचा, म्हणजे तो खेळत राहील, त्याचं शारीरिक आरोग्य चांगलं राहील. तुमच्या इथच्याच मुलाचं काही पुस्तक कोणाचं भरलेलं आहे का?
नाही.
पण बाकीतल्या शाळेतले मुलं शिक्षक पुस्तक घेऊन येतात मानसिकच्या गोळ्या घेण्यासाठी विशेष शाळेमधले. आणि आज.